नमस्कार हांव बर आसा आंबावली ह्या हो वाठार जो आसा हो केप्यां पडटा आय खास करून येयल्ले असा बाब कोणी बाबा आनी आणि तेया्राच्या रुपान जयते ववर केले जय जय ते वेगळ्या वेगळ्या भागांनी वसून बरे बरे तयात्र केले असा आज तेजेकडल्यानं जाणून घेऊन थोडशे गोष्टी पहिलीच भरगेपण जे ज्या लाईफान जे जे घडला तेजेकडल्यान थोडेसे जाणून घेऊ कोनी बाबासून पहिल्यांद पहिले नमस्कार सो आयज आम्ही तुझे बद्दल खूप ऐकला कारण तुम्ही खूप ती यात्रा केल्ली असा आमका जाणून घेऊन तुझे विषय की तुझे पण आता स्टार्ट केले चड चढ बरं जातले भरगेपण कसे असले तुमचे शिक्षण जाऊ फुडे कसे असले पण म्हणजे बरे असले हाव ऑलमोस्ट पंधरा वर्षांचा असताना वन एक प्ले बरयता वन एक प्ले बरोवपाक लागलो फर्स्ट टायम आणि हांगा थंय दाखयताले आम्ही वन एक प्ले घेऊन वन एक प्ले लोक आवडल्यो आणि तेन्नाच्यान म्हाका विश्वास बसलो की हा बरं लोकां तेन्नाच्यान आणि स्टार्ट बरोप्ळेच्या वन एक प्ले हुँ हुँ. माई चाल झाली शिक्षण चालू सी पर्यंत केले कळे कळले मागे पैशांचे

हय तयात्र केल्या हय हय म्हणजे तुमचे ओ मेजेर मागीर तियात्र करल्या पयली तियात्र तुमगे थंयच्यान फर्स्ट म्हगेल्यार तियात्र फातर म्हणजे तेजी स्टोरी आमकां हय हय कारण लोकांक जाणून घेवपाक जाय तुमच्या बद्दल कारण आमचें हें इतलेंच आसा की आमी अशे मनीस आसा पळय तेंका आमी हायलायट करपाक सोदता म्हणजे जे कलाकार आसा आमकां पयलींच्या लोकांक हांसयल्या खेळयल्या पण त्यांका खंय तरी कोणी माचे दिल ना की अशे उलोवपा सारखे म्हणून आमी तुमका खास करून मेळोन आयल्या आमका जाणून घेवपा पयले तुगे तियात्र जे आसले हे कशे कशे जाले आनी कसो तुका सपोर्ट मेळ्ळो त्या हितूंतल्यान फर्स्ट म्हाका ते फातर तियात्राचेर अशे स्टोरी म्हणल्यार बापायचे आनी पुताचेर आसले हय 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 लोकांचा प्रतिसाद करता लोकांचा बरो असला रिस्पॉन्स बरं दिला लोकांनी कळून त्याच्या उपांतिक त्याच्या उपरांत उज्याची कीट म्हणून केला तो त्याच्या बर झाला म्हणजे तो हंगा केला सांस एरियल एक केलो शो आणि हंगाम कळ लोकांचा रिस्पॉन्स बरोला आणि त्यावेळेस तुमकां असे पैसे कोण दिनासलेले त्या वेळाचे हे मॅनेज कसे करताल तुम्ही म्हणजे पहिले कोण डोनेशन न घेईन आणलेले आपले आप बलसाच्या सुद्धा लोक काम करेल तो कसे करेल म्हणजे रे दोनच वर्षातले केले हा म्हणजे असे कोणाकडे डोनेशन डोनेशन कोणाचे हाडून आणि हेक्टर खंयच्या मेळटा तुम्ही हेक्टर हेक्टर हवे गावचे म्हणल्यार बरे बरे एकटे आसा ना गांवचे थोडे आसले आनी थोडे भायले मिक्स तेन्ना चडव गावची मेनास त्यांना बैल हा कळले हा हा आणि केले स्टॉप म्हणजे कामाला पैशाचे अशे राऊंडात या तर घातले तेका पैसे भरपूर लागता कळले त्या पैशांच्या अडचणी लागून आमचे घालून हॉलान बी घालून आता कसे हांव एका स्टार्ट केले खेळियाात्र खेळ तियात्रान सगळ्याक केले बेणावली धरून वारका वेर्णा सायडीक कुंकली फातर्पा सांवडे खेळ तिया सगळ्याक आता किती ऍक्टिव्हिटी चालू असतात तुमचे अजून चालू असा हा ते पण बघ आम्ही ऐकायला की तुझे म्हणजे जो आरोग्य होते ना आरोग्य मात्शे बरे ना पण हा बरेता बरेता हा बरं मागीर मिसिस गले, गले। ते शिकयता सगळं ऍक्टिंग बी ते दाखयता सगळं ते फुडे ते करता फक्त हा बरं दिता ते सॉंग दिता आणि स्टोरी सगळे प्ले बरं दिता मागीर ते शिकयता म्हणजे अजूनही तुम्ही ते काम चालू असते करता आणि फुडले जे वाटचाल असते तुमचे मेसेज करता मेसेज करता कळे लोकांना किती मेसेज देऊ शकता या ऐकतल्यान म्हणजे <coughs> लोक काम कर आता तुम्ही बरे नसून सुद्धा बरोबर करता आणि लोकांक सांगू शकता हा न्यू न्यू भुरग्यांक घेता असे आणि त्यांना ट्रेन करता ऍक्टिंग दाखयता कसे करप ते आमच्या फाटल्यान तुम्ही

खेळ याद काढपाली त्याच्यानी पहिले हा तिया्र बरं खेळते या थर्टी फायर्स झाले आता पंचवीस इयर्स ट्वेंटी फायर्स हा सेलिब्रेट केला आता जे आमचे तियात्र आसा पळय तितूंतल्यान ततुतल्यान केन्ना भोवमान तुमचो ना थर्टी फाय इयर्स हा कार्निवाल केले खेळ याद केले पण कला कलाजे तुमच्या मेरेन ते पावलेच नाही म्हणजे कोणी बाबा आम्ही फाटी सुद्धा एक इंटरव्यू केल्लो शेळवणा वसून तेणे आमक सेम सांगले की आमचे केन्नाच भोवमान जावना ना म्हाका दिसता अशे कितलेशेच कलाकार असतले ते तेंका खबर सुद्धा असं जावपाक शकता तुम्ही किती मेसेज दिवपाक सोदता तुमका लागून न्हू की उरलेले जे आसा तुमचे बरोबर आनी उरल्या

मुनी सामी मातेचे पूण मातेक कामी जायना सोड कसली वस फोडे दौल्या मुनशाकू चढवालो जेन्ना आम्ही जल्मान येतात दुडवाचा कोता शिवर पण मोच आम्ही मातेक वेता कोणाचे लावंक जायना फावर बेस्ट म्हणजे बरे असा म्हणा बरे आसा आता जे हे तुजे कडल्यान जे भुरगे ट्रेन झाले तुम्ही माचे दिली हे भरगे त्या लेवलाचे काम करतात मुखार पावल्या हय जे मुला ग्रुपान असले ते हांवें ट्रेन केले एक्टिंग दाखले खेळान आसताले ते आता पुढे पवले पडले हय आणि एक म्हणल्यार बाब एडी दे केपे वो म्हजे कडल्यान शिकलोलो एक्टिंग म्हणजे खेळान आसलो तो आता मुखार पावला आनी परजळला तेका हांवेच एक्टिंग दाखयल्ले आनी तो म्हजे एक्टिंगाचेरच आता फुडें पावला म्हणजे तुमकां सुद्दां उमेद जाता उमेद जाता ते भुरगे मुखार पावले म्हणल्यार म्हाका उमेद दिसता हय आता तुजी भलायकी बी बरी ना म्हणजे आरोग्या वटेन तुमी बरयता आसतना आजुनूय बरयता तो मका देव बर बरोवपाक तिथं हांव पांच वर्ष जाला बरं ना तरी पण हा बरोवप सोडलें ना अजून हांव बरत आणि म्हजी बायल ते मागीर पुढे व्हरता तुमी बरयत रावतले बरयत राहतले जे म्हगे हात पासून हा जे मग हे कार्नवालाचे तीन पार्टी बरं ते बरयत रावतलो सो आमी हांगाच थांबोवया कारण तुमचे जिवाचेय बी पळोवपाक जाय सो तुमी पळयता आवाज तुमचो आमचो आयज आमच्या वांगडा आसलो कोनी बाब आसलो आनी तेणे आपले जे जिवनातले जे तियात्रा रुपान तेणे जे जे माचयेर काम केला हे तेणे सगळे सांगलेले आसा सो अशेच जेन्ना कलाकार कोणीय आसूं आनी खंयीय आसूं आमी हायलायट करपाचे प्रयत्न करतले कारण आमी हो चॅनल कलाकारां खातीरच स्पेशल हे करपाक सोदता न्यूजूय आमी दाखयतले आनी तेवूय दाखयतले So, तुम तुम सो तुम्ही पहिता आवाज तुमचा आमचा आनंद सावंत देसाई